नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राजन पाटलांनी यासाठी सोडला पक्ष. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सर्वेसर्वा असलेल्या अजित पवार यांच्या पक्षात बेशिस्तपणा वाढलाय. पक्षांचे अध्यक्ष शिस्तीचे, पण पक्षात मात्र बेशिस्तपणा असल्याचं कारण देत मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीला रामराम केला आहे. अजितदादा हे अतिशय शिस्तप्रिय आहेत आणि त्यांच्यातील शिस्त पाहून आम्ही राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. पण अलीकडे या पक्षात बेशिस्तपणा वाढला म्हणून आम्ही भाजपत जाण्याचा निर्णय घेतल्याचंही राजन पाटील म्हणालेत. जिथं शिस्तच उरली नाही तिथं निष्ठेला फार महत्त्व मला वाटेना. त्या उलट भाजपमध्ये निष्ठेला किंमत आहे. दुर्दैवानं आज राष्ट्रवादीत निष्ठेला किंमत उरली नाही हे आमच्या ध्यानात आल्यानं आम्ही पक्षापासून अलिप्त आहोत, असंही राजन पाटील यांनी यावेळी सांगितलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर मोहोळचे माजी आमदार राजन पाटील हे पहिल्यांदाच माजी आमदार राजन पाटील माध्यमांसमोर आले. दरम्यान भाजपमध्ये नेमका प्रवेश कधी करणार, पक्ष प्रवेशाचा मुहूर्त कधीचा असा प्रश्न केला असता मुहूर्त शोधायला ते काय लग्न आहे का असा मिश्किल उलट सवालही त्यांनी यावेळी केलाय.